चालू आहे ते योग्य पद्धतीनं व्हावे. त्या पंचनाम्यातनं कुणीही मदतीपासनं हे शेतकऱ्याची पिकं आणि नदीकाठच्या याच्यामध्ये किंवा या पुरामुळं खरडून गेलेल्या जमिनीचं पण जे काही पंचनामे आहेत ते नीटनेटके झाले पाहिजेत, हेच बघायला आणि माहिती घ्यायला आज आपण सगळेजण इथं एकत्र आलोय. कलेक्टर मॅडम आहेत, बनसोडे साहेब आहेत, आपले आमदार साहेब, केंद्रीय साहेब आहेत, सगळीच आपली तालुक्यातली जिल्ह्यातली मान्यवर मंडळी आलीत. आणि कुणीही असं काही समजू नका की कोणाला वगळलं जाईल, कोणाला हे होणार, असं नाहीये. जिथं कुठं पंचनामे जर अजून काही राहिले असले, काही ठिकाणी पाणी असल्यामुळं पंचनामे झालेले नाहीत, ते पण पंचनामे थोडं पाणी उतरल्यानंतर करण्याची प्रक्रिया चालू आहे. आपण बसूया, पण प्रक्रिया चालू आहे. मुख्यमंत्र्यांनी पण अगदी स्पष्ट सांगितले की निकष बाजूला ठेवून सुद्धा या पुराच्या ह्याला मराठवाड्यामध्ये सगळ्यात, म्हणजे नुसतं आपणच नाही, लातूर जिल्हा नाही तर मराठवाड्यातल्या सगळ्याच यांना जास्तीत जास्त मदत ही राज्य सरकारकडनं दिली जाईल, हे स्वतः फडणवीस साहेबांनी लातूर जिल्ह्यामध्ये ते ज्यावेळेला आले होते त्यावेळेला त्यांनी सांगितलंय. त्यामुळं शेतकऱ्यांनी माझी विनंती आहे, कृपया करून हवालदिल होऊन जाऊ नका. अडचणी आहेत, हातात आलेलं पीक गेलंय, सोयाबीन असेल, मूग असेल, ही सगळी पिकं गेलीत, कर्ज आपण काढलेलं असतंय, पैसे कसे भरायचे वगैरे ह्या सगळ्या समस्या एकदम शेतकऱ्यापुढे उभ्या राहिलेल्या आहेत, ही वस्तुस्थिती आहे. पण त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे मदत करण्यासाठी शासन तुमच्या बरोबर आहे. आपल्याला आतापर्यंत ऑगस्ट पर्यंतची 244 कोटी रुपयाची मदत आपल्या जिल्ह्यामध्ये आलेली सुद्धा आहे. त्याचा आपण वाटप सुद्धा चालू केलंय. त्याच्यामध्ये सुद्धा जे EKYCचं अडचणी येत होत्या ती EKYCची अट सुद्धा आपल्या राज्य सरकारनं काढून टाकलेली आहे. त्यामुळं ते पण त्याच्यामध्ये राहिलेलं नाही. त्यामुळं जो ऑगस्ट पर्यंत आलेला पैसा मदतीचा आहे तो लवकरच म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी जमा झालाय. आपल्या इथं सुद्धा जमा व्हायला सुरू झाला असेल, नसला झाला तर तो पण पूर्ण होईल. राहिला विषय पुढच्या पण पंचनामे जे सोयाबीनचे वगैरे आहेत त्याच्या पण आम्ही काल लातूरमध्ये ज्यावेळेला बैठक घेतली त्यावेळेला जिल्हा कृषी अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी होते, त्यांना त्या पण सूचना दिल्या आहेत की त्याच्यामध्ये कुठेही चुकीच्या पद्धतीनं कृषी सेवक जे आपले आहेत वगैरे यांच्याकडनं रिपोर्टिंग होऊ नये. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सोयाबीनची पण मदत मिळाली पाहिजे आणि त्याचप्रमाणे जे काही आहे ते अहवाल रिपोर्ट वगैरे तयार करावेत. त्याचबरोबर हे अहवाल फायनल करायच्या आधी प्रत्येक विभागातल्या आपल्या तालुका कृषी अधिकाऱ्याकडनं ते व्हेरीफाय करून घ्यावेत, त्याची पडताळणी करावी की ते अहवाल बरोबर आहेत का नाही. कारण उद्याचं पीक विमा ज्यावेळेला आपल्याला मिळणार, मागणार आपण किंवा आपल्याला मिळेल त्यावेळेला या सरकारी कागदांवरच ही पीक विमावाल्या कंपन्या बोटं ठेवणार आहेत. तेव्हा आपले अहवाल जर आता चुकले तर उद्या पीक विमा आपल्याला मिळणं अवघड होणार आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळे माझी विनंती आपल्याला पण आहे, मला वाटते पोलीस पाटील, सरपंच हे त्या समितीत पण आहेत, त्यामुळे त्यांनी पण सह्या करताना आधी या सगळ्या गोष्टीवर थोडं बघितलं पाहिजे किंवा काय अहवाल दिलाय तो अहवाल योग्य आहे का नाही, त्या अहवालामध्ये जर त्रुटी असल्या तर तो त्याच वेळेला बदलून घेतला पाहिजे आणि मगच तो पुढं सह्या करून आपल्या सुद्धा सरपंच, पोलीस पाटील यांनी एक सह्या कराव्यात, नाही तर करू नये. तुम्हाला अडचण आली किंवा समजा आमच्या या यंत्रणेतलं शासकीय जर लोक ऐकत नसलं, तहसीलदार साहेब आहेत, आपले प्रांत साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, अगदी कलेक्टर मॅडम आहेत, आपण कुणाशीही जिथं अडचण येईल तिथं संपर्क साधू शकता. मधल्या याच्यामध्ये सुद्धा ज्यावेळेला मला वाटते बेळसांगवीला ते झालं, आमदार साहेब मी खरं म्हणजे मी पुण्यामध्ये कार्यक्रमात होतो, त्यांनी फोन केला, मला फोन केला, मुख्यमंत्र्यांना फोन केला, लगेच आपण मी कलेक्टर मॅडमना सांगितलं, आपण NDRF ची टीम वगैरे जे काय आपल्याला तातडीनं करता आलं त्या लोकांची मदत करण्यासाठी ते केलं. सांगण्याचा हेतू हेच आहे की आम्ही सर्वजण तुम्हाला उपलब्ध आहे. तुम्हाला कुठली अडचण आली, कुठली समस्या आली, आम्ही तुम्हाला उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला अडचण येईल त्यावेळेला लगेच सांगा, त्याच्यातनं आपण मार्ग काढू. आणि खरडून गेलेल्या जमिनीची जे आहे, कारण मला माहित आहे की या जमिनी परत त्याचे पुनर्भरणी मातीनं करायला लागणार आहे, सगळं करायला लागणार आहे. लगेच काही ती लागवडीला किंवा शेती करायच्या याच्या हाताखाली येईल अशी अवस्था नाही आहे. त्यामुळे याच्यामध्ये बराच खर्च शेतकऱ्याला येणार आहे. त्यामुळं जी अपेक्षा तुमची आहे की खरडून गेलेल्या जमिनीला पण जास्तीची मदत मिळाली पाहिजे, तर त्याच्याबद्दल पण मुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे की 100% आम्ही जास्तीची मदत देऊ. फक्त ही मदत जी येणार आहे ही आपल्या संपूर्ण मराठवाड्यातल्या सगळ्या पूरग्रस्त जिल्ह्यांसाठी येणार आहे, एकट्या आपल्या लातूर जिल्ह्यापुरतं नाही किंवा एकटं सोलापूर जिल्ह्यापुरतं नाही. तर शेवटी राज्य सरकारला निर्णय करताना संपूर्ण राज्याचा किंवा संपूर्ण याचा करायला लागणार आहे. त्यामुळे एकदा पंचनामे वगैरे या गोष्टी पूर्णत्वाला गेल्या की याच्याबद्दल 100% आपल्या अपेक्षेप्रमाणे आणि शेतकऱ्याला मदत होईल असा निर्णय राज्य सरकारकडनं नक्की होईल. फक्त पंचनाम्यांच्या मध्ये आपण सगळ्यांनी थोडं लक्ष ठेवा, मदत करा, जी काही आपल्याकडनं माहिती लागेल ती वेळच्या वेळी द्या, कारण पंचनामे नीटनेटके होणं गरजेचं आहे. पंचनामे जर झाले नाहीत, पंचनामे जर चुकले किंवा काही झालं तर पुढं मग तक्रारी करून त्याच्यामधनं फार काही साध्य होत नाही. ही वस्तुस्थिती तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे. त्यामुळे या पद्धतीनं सगळ्यांनी हे करा. बाकी जे काही दुरुस्त्या वगैरे आहेत बॅरेजेसच्या वगैरे, जे काही गेटच्या आहेत, जे निवेदन दिले किंवा पाणी वेळेत सोडलं नाही म्हणून बरंचसं नुकसान झालं, या सगळ्या गोष्टीच्या याच्यामध्ये आम्ही दखल त्याची घेऊ, चौकशी करू, त्याची माहिती घेऊ. जर कुठं अधिकारी निष्काळजीपणा, जबाबदारी जर झटकली असेल तर नक्की आम्ही त्याची पण कार्यवाही जी असेल ती संबंधित विभागाकडनं आपण करू, हे पण या निमित्तानं आपल्याला सांगतो. बाकी या पुलाच्या याच्यासाठी पण आमदार साहेबांचं की आपण जिथं आहे त्याचं पण काम झालं पाहिजे. मला वाटतं आता त्यांनी निवेदन दिले की 100 फूट करायच्या ऐवजी 80 फुटावर नाही झालं तर तांत्रिकदृष्ट्या जे योग्य असेल ते आपण हे करू. पण माझी पण विनंती आहे की आज बरेच ठिकाणचे ऍक्सिडेंट या ठिकाणी झालेले आहेत, बरेचशांनी प्राण आपले गमावलेले आहेत. आपलं नुकसान करणं हा शासनाचा हेतू अजिबात नाहीये किंवा डिपार्टमेंटचा किंवा नॅशनल हायवेचा हा हेतू अजिबात नाहीये. पण शेवटी आज एवढा मोठा पूल आपण बांधतोय, एवढे वर्ष या पुलाचं मला वाटतं साहेब 4-5 वर्ष या पुलाचं बांधकाम असंच अर्धवट पडलंय. शेवटी तुमच्यावर कुठेही जे कोणी शेतकरी इथले म्हणजे या ह्याच्यात बाधित होणारे आहेत, तुमच्यावर कुठेही अन्याय होणार नाही, तुम्हाला योग्य पद्धतीनं मोबदला असेल, तुमचं कुठेही नुकसान होणार नाही, अशा पद्धतीनं आम्ही नक्की प्रयत्न करू, हे मला आपल्याला सांगायचंय. पण कामाच्या बाबतीमध्ये सहकार्य करावं. शेवटी आपणच हा रस्ता वापरतोय, दुसरी काय बाहेरची कोण येत नाहीत किंवा मी काय सारखं या रस्त्यावर येत जात नाही. मी राहतो साताऱ्यामध्ये, मी पालकमंत्री म्हणून म्हणजे महिन्यातनं 2 महिन्यातनं 2-3 दिवस येणार. पण आज गरज या कामाची कोणाला आहे तर इथल्या स्थानिकांना आणि इथे येणाऱ्या जाणाऱ्यांना गरज जास्त आहे, म्हणजे तुम्हाला गरज जास्त आहे. मला इथं कधी जर आल्यानंतर मी या रस्त्यावरनं गेलो, पण त्यामुळं शेवटी आपल्यासाठी हे काम आहे हा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि या कामाला पण आपल्याकडनं सहकार्य व्हावं. आपलं कुठेही नुकसान होणार नाही. आता ते 100 फुटाचा रस्ता का 80 फुटाचा हा थोडा हा ते जे असेल ते आपण योग्य हे करू. म्हणजे मी मगाशी सांगितलं की कुठेही जबरदस्ती करून तुम्हाला अन्याय करून तुमच्यावर किंवा तुमचं काहीतरी जमीन मुद्दामून वाया घालवून आपल्याला काम करायचं असं नाही, पण शेवटी आपल्याला मदत तर करायला लागणार आहे प्रशासनाला, त्याशिवाय हे काम होऊ शकत नाही, वस्तुस्थिती आहे. आणि हे काम लवकरात लवकर आपल्या सर्वांच्या विचाराने, जे बाधित शेतकरी आहेत त्यांच्या विचारानं पूर्ण करू. आमदार साहेब असतील, केंद्रीय साहेब असतील, यांचं सगळ्यांचं लक्ष आहे आणि जास्तीत जास्त पंचनामे. दुसरं, बऱ्याच ठिकाणचे रस्ते आता या पावसात वाहून गेलेत, काही ठिकाणी गावातले छोटे छोटे पूल वाहून गेलेले आहेत, पुलाचे भराव वाहून गेलेले आहेत. काही ठिकाणी जे आपले पूर्वीचे डांबरी रस्ते होते ते पाणी आल्यामुळं, जास्त पाऊस झाल्यामुळं डांबर त्याच्यावरचं जे आहे ते तुटून गेलेलं आहे. तर याचा पण आपण कार्यक्रम जिल्ह्याचा तयार करतोय.
शासनाकडनं पूर हानीमध्ये आणि SR मध्ये ही कामं जी आहेत ती तातडीनं घ्यावी म्हणून सूचना दिल्या गेलेल्या आहेत. लवकरच ही जी काही कामं आहेत, छोटे पूल असू देत गावातले, काही असू दे, पण भराव असू दे, रस्ता असू दे, तर ते सुद्धा आपण लवकरच एकदा आपला सगळ्या जिल्ह्याचा प्रस्ताव शासनाकडं, आमच्याकडं, विभागाकडं आला की आपण त्याला मंजुरी देऊन हे रस्ते सुद्धा पूर्ण करून घेऊ. बांधकाम विभागाकडचे, ग्रामविकासकडचे जे असतील ते आपण त्या विभागाला पण कळवू जिल्ह्याच्या वतीनं किंवा आमच्या इथं ही कामं जी आहेत ती घेतली गेली पाहिजेत. कारण सगळे रस्ते काय सार्वजनिक बांधकामकडे नसतात, काही रस्ते जिल्हा परिषदकडे असतात, काही रस्ते माझ्या विभागाकडे म्हणजे बांधकाम विभागाकडे असतात. त्यामुळे शेवटी ज्यांच्याकडे जे रस्ते आहेत त्यांच्याकडनं त्या रस्त्याला निधी मिळणं अपेक्षित असतं किंवा निधी मिळायला लागतो, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे त्याप्रमाणे आपण ते पण जो काही असेल ते पाठपुरावा वगैरे करू आणि दोन्ही विभागाकडनं रस्ते, शाळेच्या दुरुस्त्या काही ठिकाणी आहेत, म्हणजे जी काय शासकीय इमारतींची पण पडझड आहे, हे त्याला सुद्धा डीपीडीसीतनं पण आम्ही थोडाफार निधी दिलाय. आता हे बॅरेजेस वगैरे आहेत, किटी वगैरे आहेत, याच्या दुरुस्तीसाठी सुद्धा कालच बैठक झाल्यानंतर संध्याकाळी आपली जलसंधारणची, इरिगेशनची लोक आली होती, त्यांना सुद्धा निधी आपण काल मंजूर करून दिलाय. हे बॅरेजेसची सगळ्या दुरुस्त्या वगैरे करण्यासाठी, खोली करण्यासाठी, त्याची भिंत वाढवण्यासाठी वगैरे हे प्रस्ताव आपण हे करतोय. त्यामुळे ते सुद्धा कामं जी आहेत ती आपण प्रस्तावित केलीत आणि लवकर म्हणजे तातडीनं करण्याची कामं आणि लांब पल्ल्याची कामं म्हणजे दीर्घकालीन कामं, अशा दोन याच्यामध्ये आपण जी आहे ती कामं शासनाकडे सुचवतोय. कारण तसं आपल्याला शासनाने आलंय की आता ताबडतोब जे करणं गरजेचं आहे, रस्ता चालू करण्यासाठी, वाहतूक चालू करण्यासाठी किंवा अन्य याच्यासाठी, ते आधी घ्या आणि मग एक पुढच्या 4, 5, 6 महिन्यामध्ये एखादं काम आपल्याला घेऊन ते पूर्ण करायचं. मोठं काम आहे ते, काय लगेच 15-20 दिवसात, महिन्यात होणार नाही. ते दीर्घकालीन ह्याच्यामध्ये ते टाका आणि मग त्याप्रमाणे नियोजन करा, अशा सूचना आपल्याला शासनाने दिल्या आणि तसं आपण सगळं नियोजन करतोय. कलेक्टर मॅडम सगळ्या ह्याच्यावर पंचनामे वगैरे जे काही चाललंय त्याच्यावर त्या स्वतः लक्ष ठेवून आहेत, हे आपल्याला पण माहित आहे. आणि नक्कीच जास्तीत जास्त मदत आपल्याला सर्वांनाच, म्हणजे नुसतं जळकोट तालुका किंवा नुसतं उदगीरच नाही, तर लातूर जिल्ह्याला सुद्धा जास्तीत जास्त मदत सर्व बाजूनं, शेती असेल, जमीन खरडून गेल्याची असेल, जनावर दगावल्याची असेल किंवा काही ठिकाणी जी काही जीवितहानी झालेली आहे त्याची असेल, ती आपण देण्यासाठी प्रयत्नशील आहोत. तातडीची जी आहे ती आपण दिलेली सुद्धा आहे. म्हणजे तातडीची मदत जी शासनानं जे पूर्वीचे सगळे आदेश आहेत किंवा जे GR आहेत त्याप्रमाणे जी तातडीची मदत आहे ती ज्या त्या ठिकाणी आपण वेळच्या वेळी पोच पण केलेली आहे. आता वाढीवची जी आहे वाढीव जी मदत आहे ती आपण नक्की शासनाकडनं आपण जी अपेक्षित आहे ती आपण मिळवू, जास्तीत जास्त मिळवू. माझी विनंती परत सर्व माझ्या शेतकरी बंधू भगिनी आणि सर्व वडीलधारी लोकांना आहे की हवालदिल होऊन नैराश्यापोटी कुठेही चुकीचं काही पाऊल कुणी उचलू नये. शेवटी अडचणी येतात, अडचणी सगळ्यांच्या पुढं असतात, प्रत्येकाला अडचणीला तोंड देऊनच पुढे जायला लागतं. आजची ही आसमानी संकट आपल्यावर आलंय, ही वस्तुस्थिती आहे. मला वाटतंय ना भूतो ना भविष्यती असा पाऊस झाला, पूर आला, कधीच कोणी एवढा पूर लातूर जिल्ह्यानं बघितला नसेल. तो आपल्याला या काळामध्ये आपल्याला तो म्हणजे तो अनुभव आपल्याला आला की बाबा काय परिस्थिती होती. आणि नक्कीच यामुळे एक भीतीचं वातावरण आहे, पण शासन आणि आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत आणि नक्कीच यातनं सावरण्यासाठी जे काही शेतकऱ्याला करायला लागेल ते आम्ही शासनाच्या वतीनं करू, हे माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं विनंती आहे. त्यामुळे कुणीही म्हणजे नैराश्यापोटी चुकीचं काही करू नये ही विनंती परत एकदा करतो. त्याचबरोबर आपण सगळेजण आला, आमचं सगळ्यांचं स्वागत केलं, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाहून गेलेल्याचे आई वडील.